नमस्कार, मी Sunita's Vlogमध्ये सुनीता तुमचे स्वागत करीत आहे. आज आपण मेथीची भाजी बनवूया. त्यासाठी मेथीची भाजी, मिरच्या, शेंगदाणे, लसूण व तेल आणि मीठ मी सर्व तयारी आधीच करून घेतलेली आहे. आता आपण मेथीची भाजी सर्वप्रथम थोडीशी कापून घेऊया, बारीक बारीक करून घेऊया. काही काही जणी तशाच करतात, पण माझ्या मिस्टरांना जास्त मोठी मोठी आवडत नाही, त्याच्यामुळे मी कापून घेतलेली आहे. आता आपण भाजी धुवून घेऊया स्वच्छ पाण्याने. आता मी मेथीची भाजी धुवून घेत आहे. आता मेथीची भाजी धुवून घेतल्यानंतर मी कढईत थोडीसे तेल टाकून घेतलेले आहे. कालचीच कढई आहे माझ्या आवडीची, त्याच्यामध्ये मी तेल टाकून घेतलेले आहे. तेल तापल्यानंतर मी शेंगदाणे आणि मिरची, आता मला मिरची मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घ्यावी लागेल. त्यासाठी मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरच्या, लसूण आणि थोडेसे जिरे घेतलेले आहेत. जिऱ्यामुळे भाजीला टेस्ट येते. कोणी कोणी टाकतं, कोणी कोणी नाही पण टाकत, नाही टाकलं तरी चालतं. आता मी मिक्सरमध्ये बारीक करून घेत आहे. गॅस थोडा स्लो करून ठेवला आहे. आता मिक्सरमध्ये मिरचीचा खरडा करून घेतलेला आहे. आता तो मी तेल तापलं का बघते आधी. तेल तापल्यानंतर तो खरडा मी चमचा किंवा चाकूने त्यामध्ये टाकून घेते. तो टाकल्यानंतर सर्वप्रथम पहिले थोडेसे जिरे टाकले, कारण की जिरे छानच असतात आपल्या शरीरासाठी. जिऱ्याचा वापर मला आवडतोच, भाजीत जास्त जिरे असले की. त्यानंतर मी त्यामध्ये खरडा टाकला आणि पूर्णतः चाकूने व्यवस्थित निघतो किंवा चमचा, छोटा चमच्याने काढून घ्यायचा. तो मी व्यवस्थित परतवून घेतला, म्हणजे तेलात तळून घेतला. त्यानंतर तेलात तळल्यानंतर मी त्यामध्ये मेथीची भाजी धुवून ठेवलेली ती टाकणार आहे. मेथीची भाजी मी बारीकच कापलेली आहे, त्याच्यामुळे ती पटकन 2 मिनटात होणार आहे. आता मी त्यामध्ये मेथीची भाजी टाकणार आहे. त्याआधी मी थोडासा शेंगदाण्याचा कूट करून घेते. आता मी शेंगदाण्याचा कूट करून घेणार आहे. माझा गॅस वट्टा छोटा असल्यामुळं राडा होतो, त्याच्यामुळं मी सर्व पटापटा उचलून ठेवलेला आहे. गॅस वट्टा माझा छोटाच आहे. मी आधी भाजी टाकून घेते, म्हणजे कसं भाजी तोपर्यंत होईल जोपर्यंत मी मिक्सरमध्ये शेंगदाण्याचा कूट करून घेते. भाजी तर आपण बारीक बारीकच कापलेली आहे. आता मी सर्व भाजी त्या परतलेल्या मिरचीच्या ठेच्यामध्ये टाकून घेतलेली आहे. आता मी ती व्यवस्थित हलवणार आहे.
त्यामध्ये हलवताना त्यामध्ये थोडेसे मीठसुद्धा टाकणार आहे. मिठाने भाजीला पाणी सुटतं आणि भाजी एकदम छान शिजल्या जाते आणि पटकनही शिजल्या जाते 5च मिनटात. आणि मोठी भाजी असली तर खाताना ती सारखी अडकत राहते. एका भाजीला दांडी उचलली की भरपूर भाजी त्याच्यासोबत येते. त्याच्यामुळं भाजी करताना कधीही कापून करायची. मला तर अशीच आवडते, तुम्हाला कशी आवडते ते मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता, माझं काही चुकत असेल तर. आता मी भाजी होईपर्यंत मी मिक्सरच्या भांड्यात कूट करून घेते. आता मी भाजी परत एकदा परतवून घेते छान, तोपर्यंत कूट करून घेते. आता कूट करायला जाते तोपर्यंत भाजी शिजत आहे. आता मिक्सरचा कूट मी करून घेतलेला आहे बारीक. भाजी पण शिजत आलेली आहे छानपैकी मस्त. कूट मी जास्त बारीक पण नाही आणि जास्त जाड पण नाही. आता मी त्या कुटामध्ये पाणी टाकलं आणि भाजीमध्ये ओतून दिलं. आता भाजी एकदम छान आणि अशी मस्त लागणार आहे. एकदम गरगरीत रस्सा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता भाजी किती छान. आता मी मिक्सरचं भांडं धुवून टाकत आहे. त्याआधी मी भाजी हलवत आहे. आता भाजी थोडंसं अजून पाणी टाकते, म्हणजे कसं शेंगदाणे आहे ना बारीक केलेले असल्यानंतर ते थोडेसे थंड झाल्यानंतर ती भाजी खूप घट्ट होईल. आणि आम्हाला भाजी खायची आहे भाकरीसोबत, ती पण चुरून, त्याच्यामुळं मी अजून पाणी टाकलं. आता भाजीला थोडीशी उकळी येऊन द्यायची आणि थोडंसं कच्चं तेल टाकायचं आणि भाजी चांगली 5 मिनटं छान शिजू द्यायची. शिजल्यानंतरच ती खायला चवदार लागते. भाजी तशी छानच दिसत आहे. मी सकाळीच भाकरी करून ठेवल्या होत्या, त्याच्यामुळं मी आता एकीकडे एका गॅसवर भाकरसुद्धा गरम करीत आहे. एकीकडे माझी गरमागरम मेथीची भाजी, पातळ मेथीची भाजी उकळलेली आहे आणि एकीकडे भाकरसुद्धा गरम झालेली आहे. त्याच्यामुळे मी आता लगेच जेवायला बसणार आहे. आता मी ताटामध्ये भाकर, मेथीची भाजी पातळ आणि थोडंसं लोणचं असं मी छानपैकी ताटात वाढून घेणार आहे आणि लगेच जेवायला बसणार आहे. तुम्हालाही भूक लागली असेल तर तुम्ही पण या जेवायला. आता माझं ताट बघा किती सुंदर वाटतं, लागते की नाही बघितल्यानंतर लगेच भूक. बाय.